नमस्कार, पुरंदर न्यूज चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
चित्रफीत पाहिल्यानंतर आम्हाला सर्वांना कणेरी मठला एकदा भेट द्यावीशी वाटतीये. सगळेजण जायचं ना एकदा कणेरी मठला? <laughs> डॉक्टर पी.जी. कुलकर्णी ते सर्वांना पीजी म्हणूनच ज्ञात आहेत. सांगलीतील एका खेडेगावात बालपण गेल्यामुळे त्यांची मातीशी नाळ जोडली गेली ती कायमचीच. त्याचा प्रत्यय त्यांच्या साहित्यातून पदोपदी येत असतोच. आजची 3 पुस्तके धरून त्यांच्या पुस्तकांची संख्या 13 झाली आहे. ह्या 13 पुस्तकांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायलाच पाहिजे. पीजींना मिळालेले काही पुरस्कार परत एकदा तुमच्या माहितीसाठी सांगते. रस्ते मनातले या ललित गद्य संग्रहासाठी साहित्य सेवा पुरस्कार 2007, माझा स्वर्गवास या विनोदी कथासंग्रहास राज्य शासनाचा उत्कृष्ट वाङ्मय निर्मिती पुरस्कार 1924. वृत्तपत्रे व आकाशवाणीवरून अनेक कथा व भाषणे प्रसारित झालेली आहेत. तरुण भारत, सकाळ, पुढारी, महाराष्ट्र टाइम्स, लोकमत या वर्तमानपत्रातून ललित लेखन त्यांनी केलेले आहे. पीजींचे अनुबंध हे पुस्तक रुग्ण व डॉक्टर यांच्या भावबंधावर आधारित असल्यामुळे लोकप्रिय ठरलेले आहे. लेखकाच्या वास्तुपुरुष या कादंबरीस दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचा प्रथम पुरस्कार प्राप्त झालेला आहे. नव्या क्षितिजाच्या प्रदेशात या पुस्तकास ज्ञानमाऊली ग्रंथ पुरस्कार व महाराष्ट्र राज्याचा ललित गद्य विभाग पुरस्कार मिळालेला आहे. काही पुस्तकांचे तर कन्नड भाषेत भाषांतर पण झालेले आहे. सगुण निर्गुण सखा निसर्ग शोध या 3 स्तंभलेखनाचाही मान डॉक्टरांना मिळालेला आहे. सध्या डॉक्टर आंतरद्वंद्व या कादंबरीचे लेखन करीत आहेत. त्याचेही प्रकाशन स्नेहवर्धननेच करावे असे मी त्यांना विनंती करते. ही मनस्वी व्यक्ती मुक्तपणे निसर्गवेध कसा घेते हे ऐकण्यास आम्ही उत्सुक आहोत. मी पीजी सरांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
त्यावरील डॉक्टर सदानंद मोरे, बाबाराजे जाधवराव सर या पुस्तकांच्या प्रकाशिका डॉक्टर स्नेहल तावरे, सुनीता कुलकर्णी या आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुण्यामधील माझे काही नातेवाईक, मित्र, साहित्यिक आणि व्यासंगी असे जे रसिक आलेले आहेत याचा खूप मोठा आनंद मला होतोय.
काही लोकांची तरी नावं उद्धृत केल्याशिवाय मी गप्प बसणं हे मला योग्य वाटत नाही. खूप दूरवरून काही लोक इथं आलेले आहेत. संजीव कुलकर्णी माझे थोरले चुलत बंधू, डॉक्टर विलास कुलकर्णी माझे थोरले बंधू आणि माझी बहीण लीला कुलकर्णी आणि तिचे मिस्टर हे इथं आलेले आहेत. सांगायला आनंद वाटतो की या तीन पुस्तकांपैकी एका पुस्तकाचं अर्पण पत्रिका मी या तीन लोकांच्या नावानं केलेली आहे आणि आज हे तिघही आपल्या इथं हजर आहेत याचा मला आनंद वाटतो. उदय पानसे आहेत, प्रमोद कुबेर आहेत, हे लोक इथले पुण्यामधले प्रसिद्ध बिल्डर आहेत. श्याम अर्जुन वाडकर आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आहेत. इतर अर्जुन वाडकर कुटुंबीय आलेत. माझी आत्तेबहीण सुजाता पंढरपूरहून आली आहे. वासुदेव यादगिरी तिचे मिस्टर आलेत. डॉक्टर वारीत म्हणून हँड सर्जन आलेले आहेत, ते माझे स्टुडंट होते. सोलापूरचेही माझे काही त्या काळामध्ये मी शिकत असतानाचे स्नेही आलेले आहेत. माझे कोल्हापूरचे मित्र डॉक्टर कडोलकर आणि पानसकर हे दोघं कोल्हापूरहून आलेले आहेत. माझ्या पत्नीच्या माहेरची बरीचशी मंडळी इथं आलेली आहेत, कौलगुड आलेले आहेत. आणि त्याशिवाय डॉक्टर रमेश जोशी, खरं म्हणजे त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या आजार, त्यांच्या पत्नींच्या थोड्या आजारपणा असताना सुद्धा ते इथं आलेले आहेत. सुरेखाताई आल्यात, लाटकर आलेत, दीपक जुगुळकर आलेत, मिलिंद कौलगुड आलेत. आणि याशिवाय कुलकर्णी बँक ऑफ महाराष्ट्रमधले, कारण माझी मिसेस बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये होती, तिचे काही स्नेही पुण्यातले इथं आलेले आहेत. आणि निरगुडकर हे जे मुंबईतले ख्यातनाम बिल्डर आहेत, साहित्यिक आहेत, ते इथं आलेले आहेत. आणि त्यांचं सर्वांचं, तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि वेळेच्या अधीन असल्यामुळं ज्यांची कुणाची नावं राहिली असतील त्यांनी मला क्षमा करावी अशी मी विनंती करतो आणि मी माझ्या भाषणाकडे वळतो. काही लोकांना आश्चर्य वाटलं असेल की हे प्रकाशन पुण्यामध्ये मी का करतोय, म्हणजे मी कोल्हापूरमध्ये असताना पुण्यामध्ये प्रकाशन काय करायचं कारण आहे. माझं कोल्हापुरातल्या मातीवर, कोल्हापुरातल्या लोकांवर फार प्रेम आहे, खूप प्रेम आहे. तिथं जवळजवळ माझी पहिली 10 पुस्तकं तरी तिथं प्रकाशित झाली आणि ते प्रत्येक वेळेला पाहुणे कुठे तरी पुण्याचे आणायचे, मुंबईचे आणायचे, सांगलीचे आणायचे, असे बाहेरून आणायचे. त्यापेक्षा पाहुणे जिथं आहेत तिथंच जाऊन कार्यक्रम केलेला काय वाईट आहे त्यात मोठं.
दुसरं म्हणजे स्नेहल ताई ज्या प्रकाशिका आहेत त्यांनाही सोपं पडतं इथं, आणि मला असं काय अवघड पडणार आहे? नाही, हे इथे येणं, पुण्यात येणं आणि या पुण्यनगरीमध्ये माझी तुम्हाला ओळख करून देणं आणि या अनुषंगानं माझ्या साहित्याची आपणाला ओळख करून देणं हे माझं मी एक कर्तव्य समजतो. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या महाराष्ट्रामध्ये ही पुण्यनगरी जी आहे ही पुण्यनगरी जगामध्ये प्रसिद्ध आहे, इथले लोक जगामध्ये प्रसिद्ध आहेत. आणि अशा ठिकाणी आज माझ्या तीन पुस्तकांचं जे प्रकाशन होत आहे त्याचा आनंद मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. एक लेखक म्हणून या तीन पुस्तकांच्या लेखनामागची माझी प्रेरणा मी कथन करणं इथे योग्य समजतो. तसं पाहिलं तर ही तिन्ही पुस्तकं म्हणजे मला भेटलेली मनस्वी माणसं, हा निसर्ग, झाडं, पक्षी, प्राणी, वेली आणि पंचमहाभूत यांचा माझ्या मनावर जो संस्कार झाला त्याचं प्रतिबिंब आहे. हा सारा शोध आहे. यातलं बरंचसं लेखन हे गद्य स्वरूपातील बोली भाषेमध्ये आणि ते मुक्त छंदात आहे. यातला मी जो आहे ना तो व्यक्तिशः PG. Kulkarni, doctor PG. Kulkarni नाही आहे, तर तो एक अनुभूतीशील असा जीव आहे आणि त्याच्यावर होणारे भोवतालाचे वास्तवाचे परिणाम मी मुक्तपणे या पुस्तकांमध्ये अधोरेखित केलेले आहेत. आज या कार्यक्रमामध्ये मला विशेष आनंद होतो, याचं कारण डॉक्टर सदानंद मोरे आज इथं उपस्थित आहेत. स्वर्गीय अ रा तोरो, प्राध्यापक डॉक्टर अ रा तोरो हे माझे स्नेही होते आणि ते मी जिथे राहतो होतो पूर्वी कोल्हापूरमध्ये, त्यावेळेला माझ्या शेजारच्या फ्लॅटमध्ये ते राहत असत. या सद्ग्रस्ताचा माझ्या जीवनावर 20 ते 25 वर्ष सातत्यानं माझ्यावर प्रभाव पडत होता. आणि महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये कोणती माणसं महान आहेत, कोणते नेते महान आहेत, हे सगळं ते मला सांगत होते. त्या माणसाला हे सगळं मुखोद्गत होतं. तुम्हाला माहित नसेल, शिवाजीराव भोसल्यांना आपण जर पहिले वक्ते समजत असलो महाराष्ट्रातले, तर प्राध्यापक अ रा तोरो हे महाराष्ट्रातले दुसरे वक्ते होते, 2 नंबरचे वक्ते होते. आणि या माणसाचा माझ्या जीवनावर 25 वर्ष प्रभाव पडला होता. आणि तोरो सांगायचे की सदानंद मोरे नावाचे प्राध्यापक पुण्यात आहेत आणि ते साक्षात तुकाराम महाराजांचे वंशज आहेत. मला त्यांच्याबद्दल खूप कुतूहल त्यावेळेलाही होतं आणि आताही आहे. डॉक्टर अशोक कामत हे माझ्या एका पुस्तकाला इथून पुण्याहून कोल्हापूरला आले होते आणि त्यांनी त्या पुस्तकाचं प्रकाशन केलं. त्यांच्या सुद्धा ओळखीमध्ये माझ्या त्यांच्याशी बोलताना मोरे सरांचा विषय निघाला होता.
आता एक या निसर्गाला मी जवळ कसा आलो, कारण ही जवळजवळ तसं बघायला गेलं तर या तीन पुस्तकांमध्ये माणसं आहेत, पण जास्त करून सखा निसर्ग असे जे पुस्तकामध्ये जे आहे त्या पुस्तकामध्ये माणसाचा आणि निसर्गाचा काय आणि कसा संबंध आहे याबद्दल मी बरंचसं भाष्य केलेलं आहे. पण हे सगळं निसर्गाच्या मी जवळ जाण्याचं कारण काय घडलं हे जर म्हणायचं झालं तर 1990चा जो सुमार होता त्यावेळी माझं नवीन हॉस्पिटल बांधून झालं होतं आणि मला एक मोठा ब्रेक हवा होता. मी क्षेत्र महाबळेश्वरला काडसिद्धेश्वरांच्या आश्रमात जाऊन 10 दिवस राहिलो, सायकलिंग केलं, निसर्ग भ्रमण केलं आणि चिंतन मी करत होतो त्या काळामध्ये. त्यावेळी रात्री माझ्याबरोबर आश्रमातील 2-3 संन्यासी आणि मी बसून काही स्तोत्र म्हणत असू. त्या तुकारामांच्या 12 अभंगांचा बीज नित्यपाठ आम्ही म्हणत असू आणि त्याचा अर्थ समजून घेत असू. मला भौतिकात खूप दुःख प्राप्त होऊ दे, मग मी तुझ्याकडे खेचला जाईन, तुझी आठवण येईल, असं तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगात म्हणतात. आपणही जेव्हा दुःखी होतो, कष्टी होतो, तेव्हाच आपणाला ईश्वरीय शक्तीची आठवण होते. तेव्हापासून तुकाराम महाराज माझ्या मनश्चक्षूवर मोहर उठवून गेले. मी दुःखी कष्टी झालो की मी ईश्वरीय शक्तीकडे खेचला जाणार असेल ईश्वरीय शक्तीकडं तर मला ते दुःख मान्य आहे, अशी ही माझी संकल्पना मला पटत गेली. एक 4 दिवसापूर्वीच मराठी भाषा दिन साजरा झालाय, आपल्याला माहिती आहे. खरं तर मराठी भाषेचा मुद्दा उपस्थित करावा एवढा मोठा मी आहे का नाही हे मला माहित नाही, पण निदान महाराष्ट्रात मराठी भाषा पहिली ते 10वी प्रत्येक शाळेत बंधनकारक असावी हे आवश्यक आहे असं एक लेखक म्हणून मला वाटतं. पालकांनी आपल्या मुलाला मराठी लिहिता वाचता आलीच पाहिजे असा ध्यास घेतलाच पाहिजे, नाहीतर मराठीच्या माध्यमातून आलेली आपली संस्कृतीची नाळ तुटल्याशिवाय राहणार नाही. आपल्या मुलांना ना धड ज्ञानेश्वरी वाचता येईल, ना गाथा, ना दासबोध वाचता येईल, ना मनाच्या श्लोकांचा अर्थ कळेल. खरं तर याहीसाठी एखादं आंदोलन करावं लागणार असेल तर ते करायची आपली तयारी पाहिजे. मराठी लिहिता वाचता न येणारी नातवंड पाहिली की अजूनही गहिवरून येतं. आपण नुसतं म्हणतो, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म बंधनात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. मराठी असे आमुची माय बोली, जरी आजही राजभाषा नसे, नको आज ऐश्वर्य या माऊलीला, यशाची पुढी दिव्य आशा असे. एक पिढीच्या पिढी मराठी लिहिता वाचता न येणारी आपण निर्माण केली, याचे परिणाम भविष्यात दिसत राहणार आहेत असं मला नम्रपणे सांगावं असं वाटतं.
एकूणच या तिन्ही पुस्तकातून विशेषतः सखा निसर्ग मधून मी किंवा एक सामान्य माणूस निसर्गाकडे कोणत्या दृष्टिकोनातनं बघतो हे विशद करताना त्यानं कोणत्या दृष्टिकोनातनं बघणं आवश्यक आहे याबद्दलही या पुस्तकांमध्ये मी चिंतन केलं आहे. नुसते आंबे खाऊन नव्हे तर आंब्याच्या झाडांचा मोहर हुंगून आणि त्यांना पाणी घालून एका दुसरं झाड लावून ते प्रेम करायला हवं असं मी या पुस्तकांमध्ये लिहिलंय. मनस्वीतील मनस्वी माणसं आपल्या मनावर कशी मोहर उमटवतात, ती कोणत्या अर्थानं वेगळी असतात आणि इतरांच्यावर त्यांच्या वागण्या बोलण्यातून कसे सुसंस्कार होतात याचा प्रयत्न मी मनस्वी म्हणून केलेला आहे. मुक्त छंदात मी भोवतालच्या अनेक मुक्त विषयांवर मुक्तपणे लिहिलं आहे. त्यात माणसं आहेत, प्रसंग आहेत, काही विलक्षण क्षण आहेत आणि त्यांच्या साक्षीला मीही आहे. सखा निसर्ग हा मी अनुभवलेला निसर्ग आहे. यात झाडं आहेत, वेली आहेत, चिमण्या आहेत, कावळे आहेत, मोर आहेत, असे अनंत पक्षी आहेत, प्राणी आहेत. यात ऊन आहे आणि पाऊसही आहे, वारा आहे आणि मंजूळ झुळकाही आहे. यात जलप्रपात आहे, यात हिमालय आणि सह्याद्रीही आहे. मुख्य म्हणजे यात मी आहे. तो अनुभूतीजन्य स्वसाक्षात्कारी मी आहे, संस्कारक्षम मी आहे आणि स्वतःचा शोध घेणारा मी आहे. माझ्याच एका मला भावणाऱ्या कवितेच्या ओळी हेच सांगतात. ती कविता मी काही वर्षापूर्वी एका पुस्तकामध्ये, रस्ते मनातल्या पुस्तकामध्ये ही कविता आहे. ही कविता तुम्ही ऐकल्यानंतर, म्हणजे मी जी लिहिली ती निसर्गाचा आणि माझा या काळामध्ये कसा संबंध येत गेला आणि तो पुढे कसा दृढ झाला हे आपल्या लक्षात येईल. या कविता हे माझ्या भाषणाचं शेवटचं हे असणार आहे. मी बसलो जेव्हा तेथे, मी बसलो जेव्हा तेथे, आकाश पहाटले होते. सडकेवर काळ्या तेव्हा अंधार सांडला होता. झाडावर चिमणे पक्षी अति धुंद पहुडले होते. मी पाहत होतो वाट त्यावेळी मुक्त मनाने, बघण्यास तेज ते गोल मी आसुसलेला होतो. चिमण्यांची चिवचिव झाली, कोकिळा गात निघाली, ती गुलाब लाली आली आणि पृथ्वी ही प्रेक्षक बनली. तो आला जेव्हा वरती मी होतो हरवून गेलो, तो आला जेव्हा वरती मी होतो हरवून गेलो, गर्दीतून सर्व जणांच्या परतून मी येत निघालो. चिमण्या मला म्हणाल्या कोठे रे गेला होता. सांगायचे खरे तर मी मलाच शोधित होतो, सांगायचे खरे तर मी मलाच शोधित होतो. माझ्याच विषयावर, माझ्याच पुस्तकांवर मी फार बोलणं बरं नाही. तुम्ही ते वाचावीत, माझ्याशी संवाद साधावा. फोन, ईमेल हे पुस्तकात दिलेलेच आहे आणि या विषयांवर हितगुज आपल्याबरोबर व्हावं ही सदिच्छा मी प्रकट करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद.